मस्त आले.
पॅन्ट नाही घालत.
Max
गाईस.
Max तू बोल.
आता चाय पिलो.
मॅक्स तू बोल. Hi guys. ओ मॅक्स, हा तुझा खिलोना ठेवलेला आहे तो मॅक्स घेईल मग दातात. आपण घरी गेल्यावर खेळू. Hi Max. Max हाय कर. Hi guys, hi guys Max, hi guys कर मॅक्स. हाय गाईज, दिसतंय की नाही? चला, आज मॅक्सचा हॅपी बर्थडे आहे ना मॅक्स? आय कपडा नाही खायचा मॅक्स. चला.
तर आम्ही आज चाललो आहे गावी आणि आज आहे Max चा बर्थडे. तर इकडे 2 दिवसानंतरला वटपौर्णिमा होती. तर म्हटलं चला नवीन नवरीला मेहंदी काढून जाते, कारण तिची पहिलीच वटपौर्णिमा होती. तर त्यामुळे तिला छोटीशी अशी क्यूट अशी वटपौर्णिमेची मी मेहंदी काढून घेतलेली. इकडे तुम्ही पाहू शकता लहानांबरोबर मोठेही लहान झालेले आहेत. हा असतो एखादा लहान मूल घरात आलं की सगळी मोठी माणसंही लहान होतात, म्हणून लहान मूल घरात पाहिजे. तर चला, मेहंदी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.
व्हिडिओ तर दाखव.
एवढे एवढे हॅपी बर्थडे.
मंथन जवळ जायसाठी.
जा तू, जा तिकडे, तू तिकडे जा. जे.
तू प्रशांत बस.
आहे ना मंतर आहे ना तिथे.
शांत बस.
मंतर नाही सोडणार.
तू आणि इजू बसा, तुम्ही दोघांनी बसा.
हा, बसा.
ए, चाटू नको.
उद्घाटन करतोय तो हॅपी बर्थडेचा.
हे घ्या हो.
त्याला क्रीम पाहिजे होती, म्हणजे व्यवस्थित झालं.
हे नॉनव्हेज हे काय टाकलं नाही ना नॉनव्हेज?
आवाज कमी आहे बघ.
काय नाही. दुधाचं आहे फक्त. दुधाचं आहे.
पण ह्याला काहीतरी द्यायचं ना वाटीत काढून खायला.
करू आधी केक कटिंग करू आपण, नंतरला करू आपण.
मॅक्स.
त्याच्या बाजूला बसा ना.
जा ए मैं बस जा.
तो त्यांना ऐकल काय?
मॅक्स.
दिवाना त्याला वाटतं कुठून निघाले.
ए.
थांब, त्याला रिचार्ज पाहिजे का?
विचारलं पाहिजे बरोबर आहे.
हे सगळे खायला.
ये.
त्याच्या नावाच दे.
ए
मॅक्स, ए.
मॅक्स.
ए चल ए.
मॅक्स.
चल इकडे बघ, चल.
आवाज.
चल ए, बस झाले.
चला, हॅपी बर्थडे करा.
चाकू कुठे? हॅपी बर्थडे करायला.
Happy birthday to you.
स्टीलचा घे बाबू, स्टीलचा. बस झालं.
कसा वाटतोय Max चा हॅपी बर्थडे? हा, आता तुला मस्त
एक नंबर.
हा.
हा, चला.
तोंडात
हा, काप त्याला, काप.
हे का कटिंग कर, मी हाय बसले.
Happy birthday to
you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
Thank you.
Dear Max.
Thank you, thank you, thank you. ये.
ए, बाबू खातोय त्याचा बस झालं. माझ्या बाबूला बर्थडे केला, माझ्या बाबूला.
थोडासा थोडासा.
माझ्या बाबूचा बर्थडे केला.
बर्थडे केला, बर्थडे केला तर येतच.
हे माझ्या सुनेनी बनवलेलं आहे.
हो हो ओके.
नवीन मालकीन.
नवीन मालकीन, नवीन आहे.
माझ्या बाबूची.
नवी आहे.
Happy birthday to you, happy birthday to you.
Max उपासला पोपो.
हॅपी बर्थडे बोल. परत बोल.
Happy birthday Max Max.
ए, मी पुडिंग खातोय, मी पुडिंग.
हा.
आम्ही तो आणायला सांग.
चला खा.
पुढच्या वर्षी.
कसा आहे?
हे घ्या.
गोड आहे, आंबट आहे तिकडे?
छान छान.
काय भाऊजी तुम्ही.
एवढा चांगला होता की माझ्या नवऱ्याच्या हातून डिश पडलेली आहे.
हा. काय खरं नाही तर काय म्हणत तर air drop, mic drop, mic drop, air drop म्हणताय. Mic drop, हा, माईक ड्रॉप पुटिंग. आम्ही पण थोडस खाऊ.
अरे तो कार्टून मध्ये धुंग झालीत ना, पिक्चर मध्ये होता तो होता, मॅच मध्ये कार्टून मध्ये धुंग झालं.
कोण?
तुझं आमचं.
मी तुला काढू याच्यातून.
ही लक्षणं असतात
काय मी घेते ना.
जेव्हा मुलांची लवकरात लवकर. हे भरपूर गोड आहे.
तुला नको ना डिश मध्ये?
हा ठेव.
गरज असते.
ह्या गोष्टींची.
आम्ही जाणार बघ, सिंचनची मूवी बघायला जाणार, डोरेमॉनची मूवी बघायला जाणार.
कसं झालंय?
हा, चल चल, बाय बाय पूजा, बाय.
हट्टी.
हड्डी तुटी हड्डी
काय काय आलं?
चला गिफ्ट गिफ्ट बघ,
तुटी.
बाई फोडून काढा.
घेतली नाही, गिफ्ट दिली नाही येड्याने.
ते काढून द्या,
ते घेऊन ये
बस खाली.
काढून द्या.
येताना.
ए, तिला एका हाताने बिचारीने.
बस बस, दिला की.
इकडे बघ, इकडे बघ.
म्हणजे चकुली.
ए चल.
अबा अबा अबा, आता काय भावज्या.
थांब थांब जरा, स्टॉप कर, स्टॉप कर. त्यांच्यावर प्रेम आलंय, थांब जरा, हे काढून देते तुला.
त्याचा बाप आहे.
प्रेम आलाय, प्रेम होतो आलाय.
तुझ्या हातात घेऊन जा तुझ्या.
तोडायला लागेल त्याला ग.
ए बाबू, रस्त्याने मात्र ये.
अरे तो प्लास्टिक.
नंतर द्या, नंतर द्या.
राहू दे, राहू दे, राहू दे पूजा.
चाकून काढते ते.
संडे ते शनिवारी
जाऊ दे असू दे.
मॅक्स.
ओ सोडा, व्हिडिओ काढते ती.
मंगळवारी कसं माहिती
मॅक्स,
उद्या बोलू
ए बघ, ए बघ, ए बघ.
ए ए ए.
मॅक्स इकडे बघ, मॅक्स इकडे बघ, तू इकडे बघ छकुली.
काय होतं सांग मला.
तू इकडे बघ, चला बघू दे.
हा हा.
बस आला.
चला तर आता आम्ही चाललोय गावी. आमचं मुंबईचं काम झालेलं. इकडे टाटा बाय बाय सगळ्यांना करून.
तनो.
पण तन्वीला नव्हतं जायचं गावी, तन्वीला जायचं होतं माऊच्या घरी. तर तिला वाटत होतं की मी माऊच्याच घरी चालले.
मी मावकडे चालले.
तर चला स्टे ट्यून राहा, असेच ब्लॉग पाहत राहा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Take care, bye bye.
Mummy नाही येऊ शकतो.
का तुला कुठे जायचंय?
मावकडे.
माऊकडे जायचंय?
हा.
ठीक आहे, जाऊया. चला बाय करा.
बाय.
बाय.